आणि या सभेला आल्यानंतर मला हा विश्वास आहे की ज्या प्रमाण आमचे सहकारी आमदार या ठिकाणी संकल्प केला की आगामी निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी या विधानसभेतून यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही हा त्यांनी संकल्प केलेला आहे आणि तो नक्कीच या ठिकाणी पूर्ण होईल असा मला या ठिकाणी विश्वास आहे काय मला माहित आहे देगलोर हा भारतीय जनता पार्टीचा पूर्वीपासून भाले किल्ला राहिलेला आहे आणि आता है का सोपस मदे है। मदे है। या निवडणुका जिंकणं आमदार साहेब आपल्यासाठी अजून सोपं झालेलं आहे केंद्रामध्ये भाजपाचं सरकार आहे राज्यामध्ये भाजपाच्या विचाराचं सरकार आहे आणि या सरकारनं सर्वसामान्य जनतेसाठी आमच्या सर्व भगिनींसाठी शेतकऱ्यांसाठी एवढ्या योजना आलेल्या आहेत की या सर्व योजनांचा लाभ आपल्या सर्वांपैकी प्रत्येकाला भेटलेला आहे भारतीय जनता पार्टीच्या केंद्र सरकार राज्य सरकारचा आता योजनांच्या प्रभावामुळे आज प्रत्येक जण या भाजपा सरकारचा लाभार्थी झालेला आहे आणि याच्या जोरावरती या निवडणुकाला भारतीय जनता पार्टी भविष्य काळामध्ये जिंकेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करायचा विरोधक या राज्यामध्ये कुणीही आता भारतीय जनता पार्टीला विरोधक म्हणून मिळाला नाही आणि जी परिस्थिती राज्यामध्ये तीच परिस्थिती आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे काँग्रेस शरद पवार गटचा राष्ट्रवादी उबाटा या पक्षाकडे या निवडणुकीमध्ये उमेदवार सुद्धा मिळणार नाही परंतु सध्या आपल्याला विरोध कोण करतोय तर आपल्याच महायुतीमधल्या घटक पक्षाचा नेता जो या सरकारच्या ऑक्सिजनवर जगतो आपल्या सरकारवर याची राजकीय ताकद वाढलेली आहे तोच आपल्या भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी विरोध करायचा प्रयत्न करत असता भारतीय जनता पार्टी त्यांना आपल्या पक्षामध्ये घेतलं दोन हजार एकोण सुद्धा त्यांना आपण संधी दिली आपल्याच मताच्या ताकदीवर लोक भादार म्हणून जिंकले आणि ज्या वेळेस त्यांना असं वाटलं की विधानसभेला आता मरात होईल त्यांनी भारतीय जनता पार्टीला सोडून दिलं आणि राष्ट्रवादीची बाब त्यांनी पकडली प्रत्येक वेळेस आपल्या राजकीय फायद्यासाठी नेते आज भारतीय जनता पार्टीच्या नेत्यावर टिप्पणी करत आहेत कालच्या सभेमध्ये त्यांनी अशोकराव चव्हाण साहेबावर टिप्पणी केली मित्र हो राजकारण समजून घ्या अशोकराव चव्हाण साहेब भाजपामध्ये आले आणि भाजपातलं त्यांचं दुकान बंद पडल्यामुळे त्यांना हो राष्ट्रवादीकडे जावं लागलंय आणि त्यामुळे हे हो टिप्पणी करत आहे त्यामुळे माझी भाजपाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा भाजपाचा ताकद देणारा घटक आहे या पक्षाची ताकद आहे भूचा कार्यकर्ता म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे आणि जर भाजपासोबत तुम्ही बैमानी करत असेल आपल्याच मतावर निवडून येऊन आपलं राजकारण मोठं करून पुन्हा आपल्या फायद्यासाठी पक्ष बदलून दुसरा पक्ष जातो आणि तिथून पुन्हा आपल्यावर किती करत असेल तर पुढच्या सर्व माणसांना भाजपाचा जागा दाखवल्याशिवाय विश्वास राहणार नाही आता आपल्याला या ठिकाणी यांनी जेवढे माणसं उभं करतील मित्र या सर्व माणसांना भारतीय जनता पार्टीच्या पार पार कार्यकर्त्यांनी पराभूत केलं पाहिजे असा निर्धार या सभेमध्ये आपण सर्वांनी केला पाहिजे विधानसभेच्या निवडणुकीला मी ठिकाणी होतो आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होता त्यांचा मी प्रचार केला कारण मी भाजपाचा आमदार होतो परंतु जेव्हा निवडणुकीचा निकाल आला जी आपण जिंकला काँग्रेसकडून आणि आमच्या काही देवल्या मित्रांनी मला फोन करून सांगितलं की आमदार साहेब तुमचं मुखेडचं पार्सल आणि मुखेडला परत पाठवून दिलेलं आहे आता टिप्पणी करायची नाही ती निवडणूक होऊन गेली पण आता आमच्या मुखेडचं अजून एक पार्सल हे तुमच्या देहरुम मध्ये आता आहे आणि ते सुद्धा आता राष्ट्रवादी काँग्रेस तिकीट घेऊन उभा राहणार आहे माझी विनंती आहे की आता खूप दिवस झाले मुखेडच्या माणसांना आपण या ठिकाणी पालून पोसून मोठं केलं त्यांना ताकदवत दिली आता देगलुरमध्ये चांगले कार्यकर्ते तयार झालेले आहेत त्यामुळं शेवटचं उरलेलं हे मुखेडचं परत या आपण मुखेडमध्ये निवडणुकी अशी एक विनंती या ठिकाणी करतो आणि सहत्रा बुरगाव लहान बंधू यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी या ठिकाणी आगामी निवडणुकीमध्ये हे संपादन करील अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आपल्या सर्वांना